मंडळी नमस्कार. राज्यातील त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा सुमारे रक्कम रुपये दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. आपलासुद्धा नमो किसानचा हप्ता जमा झाला आहे की नाही हे आपल्या मोबाईलवरती कसे चेक करायचे याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी मी आपणा सर्वांचं आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करण्याचं आवाहन करतो, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, या नमो किसानच्या सहाव्या हप्त्याचा लाभ थेट डी बी टी संलग्न व आधार संलग्न बँक खात्यावरती जमा करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पादन उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनाने पी एम किसान सन्मान निधी योजना माहे दोन हजार एकोणीसपासून सुरू केली. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता बँकेत जमा झाला की नाही हे आता आपण आपल्या मोबाईलवरही चेक करू शकतो. आता हा हप्ता जमा झालेला आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपला मोबाईल फोन आडवा म्हणजेच हॉरिझॉन्टल पकडायचा आहे आणि आपण या व्हिडिओच्या बॉक्समध्ये तुम्हाला ही लिंक दिसत आहे S T T P S double colon double slash N S M N Y dot M A H A I T dot O R G slash यावरती क्लिक करून जे काही पेज ओपन होईल त्यामध्ये लाल रंगात बेनिफिशरी स्टेटस दिसेल, त्याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डला जोडलेला mobile number, enter mobile number या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर त्याखाली दिलेले इंग्रजी अक्षरे कॅप्चा कोड टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या मोबाईलवर सहा अंकी ओ टी पी येईल, तो खाली टाकायचा आहे. त्यानंतर गेट डेटा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व हप्त्यांची माहिती दिसेल, कोणता हप्ता किती तारखेला कोणत्या बँकेत जमा झाला, त्यात तुम्हाला आताचा हप्ता जमा झाला आहे की नाही हे सुद्धा दिसेल. तर अशा प्रकारे मित्रो, आपण या नमो किसानचा सहाव्या हप्त्याचं स्टेटस घरी बसल्या आपल्या मोबाईलवरती अतिशय सोप्या पद्धतीने चेक करू शकतो. मित्र हो, आपण अशा प्रकारे जर आपला हप्ता चेक केला असेल आणि तो जमा झाला असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये होय म्हणून टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा त्यांच्या सहाव्या हप्त्याचं स्टेटस नेमकं काय आहे हे चेक करू शकतील. धन्यवाद.